36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यातील दिवशी पिंपळगाव ग्रुप ग्रामपंचायतवर दिवशी आणि तांडा येथील महिला आणि नागरिकांच्या पाण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ठिय्या मांडलाय. गेल्या 15 दिवसांपासून पाण्यासाठी वारंवार विनंती करून देखील ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्यामुळे आज आक्रमक झालेल्या महिला आणि गावकऱ्यांनी ग्रामपंचायतमध्ये ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी 11:15 वाजेपर्यंत ग्रामसेवक हजर न झाल्यामुळे गावकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या दिवशी आणि दिवशी तांडा येथील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वनवन फिरावं लागतंय. पिंपळगावात आरोग्य केंद्राजवळ असलेल्या पाण्याच्या टाकी भरून पाणी वाया जात असल्यामुळे महिलांनी नाराजी व्यक्त केली आहे. टाकीखाली हिरव्या रंगाच्या पाण्याचे डबके भरलेले आहे. पाणी साचलं असून पाण्याच्या टाकीच्या पाईपला काटेरी झुडप्या वेलाने वेढले असून यावरून ग्रामपंचायत स्वच्छता अभियानात किती दुर्लक्ष करत आहे यावरून दिसून येते. एकीकडे शासन ग्राम स्वच्छता अभियान राबवत असताना ग्रामपंचायत किती दुर्लक्ष करत आहे यावर गावकऱ्यांनी वारंवार नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी सरपंच मीनाताई बडोगे यांनी 2-4 दिवसात गावाला पाणी पुरवठा करण्यात येईल असे यावेळी आंदोलन करता महिलांना आश्वासन दिलंय. ग्रामसेवक मॅडम यांना फोन लावला असता फोन उचलला नाहीये आणि 11:15 वाजेपर्यंत ग्रामपंचायत हजर नव्हत्या. ग्रामसेवक वेळेवर येत नसल्याची तक्रार गावकऱ्यांनी केली. यावेळी इंद्रजित जाधव, वाल्मिक पाणकर, रामभाऊ पाणकर, योगेश जाधव, संतोष मारग, उदय जाधव, शोभाताई नदोबाई मारग, सरपंच संतोष जाधव यांच्या विशेष प्रयत्नाने प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना अंतर्गत जिल्हा खनिज प्रतिष्ठान औरंगाबाद निधीतून मौजे दिवशी पाणीपुरवठा पाईपलाईन योजनेसाठी 15 लाख रुपये आरक्षित करण्यात आले होते. परंतु पाणीपुरवठा उप अभियंता मगरे यांच्याकडे संपूर्ण कागदपत्र देऊन सुद्धा गेल्या 1.5 वर्षांपासून अंदाजपत्रक बनवलं नसल्यामुळे दिवशी गावात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. इंजिनियर महेशभाई गुजर, तक्रारदार, दिवशी पिंपळगाव यांनी अशी तक्रार व्यक्त केली आहे.
तिथून त्यांना ते पाणी पुरवठा सुरळीत करू ना, तिथं जे बंद झालेलं आहे ना ते चालू करून देऊ. आतापर्यंत पाणी बंद कुठलं पितात तुम्ही? आतापर्यंत उन्हाळ्यात पाणी पुरवठा कुठला होता तुम्हाला?
देवपुडीचा होता ना?
मग ते बंद झालेलं आहे ना, चालू करायसाठी त्याला 1-2 दिवस तर लागतीलच ना, चालू करून देऊ ना. माझं काही म्हणणं नाही, बंद काही ते असं केलेलं नाही, चालूच होती ती विहीर उन्हाळ्यामध्ये सुद्धा चालू राम बोला.
6,000 रुपये बाकी राहिले.
त्याच्यात काही मेंटेनन्स राहील, मोटर मेंटेनन्स, वायर मेंटेनन्स, त्यासाठी लाईन केबल वगैरे टाकून तिथं ते मोटर वगैरे चालू करणार.
तुम्ही याच्यासाठी ग्रामपंचायतला याच्यावर आग सांगितलं होतं का?
सांगेले आम्ही, फोन करले, आमचे फोन उचलीत नाही.
पण आमच्या तांड्यावर आता महिना झाला पाणी नाही, तर तांड्यावर कसं करायचं आम्ही? आम्हाला काही विहिरी आहे का आडे आहे तिथं?
नाही ना.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.